Satyavichar dot in. समस्या तुमची, बातमी आमची.
नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोच खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाची पंचवार्षिक निवडणूक लागल्यानं पुन्हा एकदा तालुक्यातील राजकारण चर्चांना उधाण आलंय. सध्याच्या वाढत्या राजकीय ईर्ष्येनं संघाची आजपर्यंत बिनविरोध निवडणुकीची परंपरा खंडित झाली आहे. संघाच्या संचालक मंडळातील अठरा जागांपैकी नऊ जागा बिनविरोध झाल्या. नऊ जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. आळंदी सोसायटी गटातून येळवंडे स्वामी विष्णू, खेड सोसायटी गटातून थिगळे खंडेराव गुलाबराव, वाडा सोसायटी गटातून सोमवंशी अरुण बाजीराव, महिला गटातून पाचारणे प्रतीक्षा संतोष, कचाटे पूजा तानाजी, अनुसूचित जाती जमाती गटातून देखणे कल्याणशील राजाराम, इतर मागास प्रवर्गातून सातपुते दत्तात्रय ज्ञानेश्वर, बिगर शेती सोसायटी गटातून धायबर मुकुंद गजानन, प्रोसेसिंग व कंझ्युमर संस्था गटातून सातकर हिरामन साहेबराव हे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. चाकण सोसायटी गटातून मांडेकर अशोक नारायण, दौंडकर संभाजी बाळासाहेब, पवळे धोंडीबा कुंडलिक, वापगाव गटातून भागवत धनंजय द्वारकानाथ, गोरडे संतोष अनंता, चा सोसायटी गटातून गोपाळे विकास मारुती, टोके अनिल गणपत, कडू सोसायटी गटातून शितोळे दत्तात्रय धोंडीबा, ढमाले संतोष नामदेव, म्हाळुंगे सोसायटी गटातून टेमगिरे दत्तात्रय रामभाऊ, इंगवले चंद्रकांत उर्फ दादा दगडू, व्यक्ती सभासद गटातून तीन जागांसाठी थिगळे नरेंद्र साहेबराव, घुमटकर विनायक शूरसेन, सांडभोर एकनाथ सीताराम, काळे आनंदा मारुती, भटक्या विमुक्त जाती जमाती गटातून मिडगे सुधाकर गोविंद, सरवदे बापूसाहेब बाळू हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत.